विसापूर तालुका खटाव येथील धोकादायक डीपी ट्रान्सफॉर्मरबाबत काही दिवसापूर्वी सातारा न्यूजच्या माध्यमातून बातमी प्रसारित केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमार्फत नवीन बॉक्स, नवीन केबल बसवण्यात आले आहेत. तरी विसापूरच्या ग्रामस्थांच्या वतीने सर्वप्रथमतः सातारा news चॅनलचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद देण्यात आले आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे सर्वस्व अधिकारी आटपाडीकर साहेब, या परिसरातील वायरमॅन केतन कदम यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे विसापूर ग्रामस्थांच्या वतीने अक्षय साळुंखे, सागर सावंत, नामदेव साळुंखे, धनाजी जाधव, निलेश चव्हाण यांनी आभार व्यक्त केले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.